दीदी आणि जिजू आले होते गणपतीसाठी आणि आता नानी ओटी भरतायत आणि आता मी त्यांना सोडायला चाललोय, कारण की आज आहे बाप्पाचं विसर्जन. त्यांच्या पण घरी बाप्पा असतो, तर विसर्जनासाठी ते तिकडे जाणार आहेत.
गेले डोळे तिथं खाली झाले.
आपला ब्लॉग रॉ आहे, जे रिअल आहे ते दाखवणार आहे. दीदीने आंघोळ नाही केली ते पण दिसेल सगळ्यांना. हा ना दीदी, आंघोळ कर मग लवकर, चल.
गणपतीला पाया पडायचं. तेव्हा बी कुंकू आवला मग कपाळाला लावून घ्यायचा असा. हो, पडा पाया.
तर आता सचिन दादा भेटलोय आणि आता आम्ही चाललोय घरी. सचिन दादा येणार आहे थोड्या वेळाने, त्याचं ऑफिसचं काम संपलं की. तर आता आपण जाऊया घरी.
हॅलो हॅलो गाईस, माझ्या एका बोटाचं निघालं.
हा,
हॅलो गाईस,
आणि ह्या वर्षीची आपल्या बाप्पाची आता शेवटची आरती आहे आणि त्या आरतीसाठी हे सगळ्या लोक जमलेले आहेत. आणि आता बाप्पाची आपल्या शेवटची आरती घेऊ आणि आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे. पीतांबर फणीवर वंदना, सरसोड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. अक्काच्या घरातली आरती चालू आहे आता. ही आरती झाली की आपण निघणार आहोत विसर्जनासाठी.
Ganpati Bappa
Morya Morya. अक्काचा ganpati विसर्जनासाठी निघाला आहे. ओमकारने घेतलेला आहे. ओमकार 5 वेळा दाखवायचा हा.
फोर्थ टाइम झाला गायला, हे तू लक्षात ठेव.
Ganpati Bappa
Morya.
मंगल मूर्ती.
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार, Morya मोरया,
Ganpati Bappa मंगल मूर्ती 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
सगळ्यांचे बाप्पा रिक्षात ठेवले आहेत आणि एकत्रच आम्ही सगळे विसर्जनासाठी जाणार आहोत दरवर्षीप्रमाणे. तर सगळे इकडे जमलेले आहेत आणि आता आपण विसर्जनासाठी चाललो आहे.
अगले बरस अगले बरस आना है. ही आमचं गॅसची कंपनी, इथे पाणी आम्ही बाटला भेटतात. आणि ही आपली मारुती अल्टो आणि ही आहे समोर डिओ. तर अशा प्रकारे आम्ही गणपती विसर्जनाचा कार्यक्रम करण्यासाठी चाललोय. आणि आजचा प्रसंग म्हणजे आमच्यावर हा बोलण्याचा वेळ आलेली आहे, कारण की राहुल भाऊ आहे, त्याला गाडीचा कारभार दिलेला आहे, म्हणजे तो गाडीचा सारथी झालेला आहे तो. आणि आता जात आहे. ही फॉर्डची आपल्याकडे गाडी आहे नेसरीमध्ये, MH 02 DZ 2601. कोण ओळखीचा असेल तर त्यांनी हे करा, सबस्क्राईब करा. ओव्हरटेक नाही करते कारण की समोरून पण गाड्या येत आहेत. आणि आमची गाडी इंटरनॅशनल आहे, थोडीशी तिचं वय झालंय, आमच्या जन्मापासूनची गाडी आहे, म्हणजे आमच्या जन्माच्या आधीपासूनची गाडी आहे ही. आणि फुटेज घेण्याचं कारण एवढंच, इथे ही कंपनी बनणार होती, तिथे आमचे मित्र मयुरेश यांनी इन्व्हेस्टमेंट करणार होती, थोडक्यात वाचलंय. हे बघा इथे
गणपती बाप्पा.
अरे आता नाही जायचं.
उलटा पकड, उलटा पकड. ए अंगावरती वाटेल रे.
मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परिवार वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय.
मंगल मूर्ती 1 2 3 4, 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4, गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4, Ganpati Bappa Morya. तिकडे येतो, मधु काका तिकडे येतो वरतून असा. थांबा थांबा तिथे थांबा. Ganpati Bappa Morya. मंगल मूर्ती
Ganpati Bappa
Morya.
मंगल मूर्ती
मोरया.
ganpati चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
Ganpati Bappa
Morya.
मंगल मूर्ती
मोरया. एक मोरया. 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 लवकर.
आता आपलं छान असं विसर्जन झालेलं आहे बाप्पाचं आणि अजून ganpati विसर्जनासाठी येत आहेत. फार गर्दी होते आणि आता पंकज भाऊला आपण mumbai ला निघायचं आहे, त्यामुळे आता आम्ही सगळे निघतोय. तर तुम्ही vlog पूर्ण बघा, कंटिन्यू करा.
नाही नाही, सोमू पहिला तिकीट काढून ठेवते आहे ना सोमू?
मला हे समजत नाही कसं तिकीट काढायचं.
हा, कसं तिकीट काय?
आणि विसर्जन करून आपण थेट पोहोचलेलो आहे पंकज भाऊला mumbai ला सोडायला.
असं करायचं नाही.
मिक्स खाऊ जातात.
मुला घे 200 दे.
8 रुपये उरले, परत घेतले आमच्याकडून हा गेल्यानंतर. आणि बोलतो सेटिंग लावली 12 रुपयाची वडापाव 10 रुपयाला.
अरे हा काय बोलला, मला 12 रुपयाचा वडापाव 10 रुपयाला भेटतो हा बोलला. मग हे 8 10 रुपयाला 4 वडापाव घेतले, आम्ही 40 दिले. आणि नंतरला दीदी आणि नेहा, ऐक ना दीदी,
परत गेलो वडापाव आणायला दोघींसाठी वेगळा, तर त्यांनी मागच्या वेळेसचे 8 रुपये आमच्याकडून नंतर घेतले.
परत घेतले. मग याचा काय फायदा झाला?
याची ओळख बिळख काय नाही.
ह्याची ओळख वगैरे काय नाही.
संजय काका आले, पैसे घेऊ नको बोलले, घेतलेच नाहीत पैसे.
सचिन दादा गेल्यावर 0 रुपयात वडापाव मिळणार आम्हाला, 0 रुपयात.
वडापावचा स्कॅम झाला इथे, मोठा वडापावचा स्कॅम केलाय बब्ब्यानी.
नाही, उद्या सकाळचा नाश्ता नेहाकडून.
न्या, खरं आहे का?
आणि पेट्रोलचे पैसे आमच्याकडून.
मी काहीच
अरे गाडी आम्ही घेऊन येणार, पेट्रोल आम्ही टाकणार गाडी.
मी वडापावचे पैसे देणार म्हणजे.
वडापाव काय?
Bye bye bye. Pankaj भाऊ कुठे? Bye bye. Finally बस आले आणि आता हे निघतायत mumbai साठी. पाऊस पण चालू झालाय.